राज्यातील शिक्षकांचे टेन्शन वाढवणारा निर्णय अखेर शिक्षण विभागाने काढला आहे. शिक्षकांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या बदल्यांबाबत आता शिक्षकांवर कडक कारवाई करण्याबाबतचे संकेत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले आहे आणि त्यामुळे शिक्षण विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. यंदा जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी संवर्ग 1 मधून अर्ज दाखल केलेल्या दिव्यांग आणि दुर्धर आजारी शिक्षकांना मुंबईच्या जे जे हॉस्पिटलकडून वैद्यकीय प्रमाणपत्राची फेरतपासणी करून आणावी लागणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी तसा आदेश काढला आहे. दरम्यान याबाबत बार्शी तालुका प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीने आंदोलनाचा इशारा दिला होता. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने यंदाच्या जिल्हांतर्गत शिक्षक बदलीचे वेळापत्रक जाहीर केले असून बदलीस पात्र शिक्षकांनी ऑनलाईन अर्ज केला आहे. जिल्ह्यात विशेषतः बार्शी तालुक्यातील अनेक शिक्षकांनी सोयीच्या शाळेवर बदली आणि नियुक्ती मिळवण्यासाठी बोगस दिव्यांग प्रमाणपत्रे मिळवली आहेत. बार्शी तालुक्यातील एकूण 571 शिक्षकांपैकी 85 जणांकडे अशी प्रमाणपत्रे आहेत. तर काही शिक्षक उच्च शिक्षण घेणाऱ्या पाल्यांना मतिमंद असल्याचे दाखवून बदली सवलतीचा लाभ घेत आहेत. अन्य तालुक्यांतही काही अंशी हे प्रमाण असल्याची तक्रार प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीने मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांच्याकडे केली होती. तर चुकीची किंवा खोटी माहिती आढळल्यास कारवाई. जिल्हांतर्गत बदलीसाठी संवर्ग 1 मधून सवलत मिळवण्यासाठी खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती सादर केलेल्या शिक्षकांविरुद्ध कारवाई प्रस्तावित करण्याचे स्पष्ट निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी यांना दिले आहेत. दरम्यान बैठकीत व व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतलेल्या बैठकीत त्यांनी अशा सूचना संबंधितांना दिल्या आहेत. त्यामुळे जिल्हांतर्गत बदलीतील गैरप्रकारांना आळा बसणार आहे.